आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार समितीच्या वतीने मंजूर झालेल्या 2000 लाभार्थ्यांना मंजूर आदेशपत्राचे वाटप कार्यक्रम खासदार धैर्यशील दादा माने यांच्या शुभहस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये तहसीलदार कार्यालय हातकणंगले येथे संपन्न झाला. यावेळी समितीचे अध्यक्ष जाकीर हुसेन भालदार यांनी स्वागत प्रास्ताविक केले. तहसीलदार सुशील बेल्लेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तालुका अध्यक्ष संभाजी पवार, यासीन मुजावर, रमेश घोरपडे, शकील जमादार यांच्यासह समितीचे सदस्य सर्वश्री संजय देसाई, दौलत पाटील, संदेश भोसले, अमोल गावडे, बाळासाहेब गायकवाड, सौ कविता सूर्यवंशी, सुदाम इंगवले, तानाजी ढाले. आभार नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांनी मानले. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र समुद्रे. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.